चला चला चला, आपण बनवूया आता मालवणी चिकन सुक्का, पाणी न वापरता.
पाणी न वापरता?
हो हो, पाणी न वापरता.
काय बात करता दादा?
हां, एकदम झणझणीत.
ठीक आहे, बनवा.
चला, तेल. माझं नाव स्वप्नील लक्ष्मण बागकर.
अच्छा, तो आता आपला हे.
हां, आनंदी होमस्टेचे मालक.
ओके.
आनंदी होमस्टे.
ही पेस्ट टाकली. हा आमच्या कांदा टोमॅटो बारीक चिरलेला आम्ही फ्राय करून रेडी करून ठेवतो, तो आता घालूया.
अच्छा, म्हणजे आपलं झटपट चिकन सुक्का बनेल.
हा झटपट चिकन सुक्का. त्याच्यामध्ये टाकणार आहे मीठ चवीनुसार, धना पावडर, जिरा पावडर, हळद, तिखट मसाला जरा, लिंबू पिळूया.
काय टाकणार?
त्याच्यावर आपण मालवणी मसाला टाकूया.
मालवणी मसाला
हो, मालवणी मसाला, घरगुती मालवणी मसाला
आपला घरगुती असतो पूर्ण, म्हणजे आपल्या होमस्टेमध्ये आपल्याला घरगुती मिळणार
होमस्टेमध्ये हा मिळू शकतो.
आणि तुम्ही स्वतःच बनवता हे लोक.
हे आता चिकन आपलं
अरे वा
बॉईल केलेलं.
बॉईल केलेलं.
अरे वा, इन्स्टंट रेसिपी, एकदम इन्स्टंट
दादा, दादा झालं रेडी?
हो, हे झालं आपलं चिकन सुक्का.
झालं.
पाणी न वापरता झालं रेडी.
कलर पाणी न वापरता वापरलेलं केलेलं आहे. त्यावर आपण हे खोबरं, हे खोबरं घातल्याशिवाय आपली मालवणी डिश पूर्ण नाही होत.
हे मस्त कोथिंबीर.
चिकन सुक्का आपलं रेडी झालं.
चिकन सुक्का,
अरे वा,
चिकन सुक्का रेडी झाला आहे.
ही आमच्या आनंदी होमस्टेची चिकन थाळी आहे.
क्या बात आहे मंडळी. कोकणामध्ये येऊन कोकणी पद्धतीचं, मालवणी पद्धतीचं चिकन नाही खाल्लं तर काय. आता आपण आहोत वेंगुर्ल्यामधील आनंदी होमस्टेला. म्हणजे ट्राय करूया आनंदी होमस्टेची ही चिकन थाळी. वा मंडळी, मस्त असा चिकन सुक्का पाणी न वापरता त्यांनी बनवलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. आता या चपातीची गरज नाही, आता हा आपण असंच खाणार आहोत. मस्त. अरे वा, किती जबरदस्त मसाले आणि त्यांचे रेडीमेडच कांदा आणि टोमॅटोची चटणी. ट्राय करूया मंडळी. झटपट जेवढी बनली तेवढी चवीला त्याच्या अधिक पट उत्तम आहे. आणि इकडे सोलकढी. मंडळी, आनंदी होमस्टेची ही चिकन थाळी लाजवाब आहे. या मंडळी ट्राय करा. मी खाली ॲड्रेस दिलेला आहे, फोन नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा. इथे या, राहायचा आनंद घ्या आणि खायचा आनंद घ्या आणि कोकणाच्या निसर्गाचा आनंद नक्कीच घ्या.